नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. उन्हाळी हंगामात टोमॅटो पिकात 15 ते 35 दिवसात कोणत्या 2 आळवण्या किंवा ड्रिपच्या माध्यमातून आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि त्या दरम्यान 3 फवारण्या करून चांगला फुटवा आणि चांगल्या पद्धतीमध्ये झाड कसं डेव्हलप करता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी टोमॅटोच्या साधारणतः 22 दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. झाडांचा फुटवा जर बघितला आपण या ठिकाणी बघतोय आपण खाली जमिनीपासून 1 2 3 4 5 6 7 फुटी निघालेले आहेत. पंजा देखील निघायला सुरुवात झालेली आहे. झाड आहे 22 दिवसाचं. व्हरायटी काय आहे किंवा 22 दिवसाचं खरोखर झाड आहे का आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
पंडित भास्कर चव्हाण, अंजनेरी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
राहणार, आपला मोबाईल नंबर.
9921839465.
ही लागवड कधी केलेली आहे?
28 तारखेला लागवड.
28 फेब्रुवारी 2025.
28 फेब्रुवारी.
आज आपण हा व्हिडिओ 22 मार्च म्हणजे 22व्या दिवशी 23व्या दिवशी व्हिडिओ घेतोय, बरोबर ना?
बरं, हो.
याच्या अगोदर डॉक्टर किसानचा काय अनुभव आला तुम्हाला?
अनुभव आता आता माझा तिसरा टर्नओव्हर आहे टोमॅटोसाठी.
बरं,
आता याच्या अगोदर मिरचीचा होता, त्याच्यातून मला खूप अनुभव आला. म्हणजे त्याच्यामध्ये मिरची वगैरे व्यवस्थित झालेली. त्याच्यामध्ये आपण एक महिन्यापूर्वी त्याचा व्हिडिओ घेतला होता.
बरोबर.
खूप मला शेतकऱ्याचे फोन कॉल आले बा, कसं काय त्याचं शेड्यूल वगैरे काय म्हणलं, त्याचं एकदम व्यवस्थित आहे. तुम्ही फक्त फॉलो करणं, जसं शेड्यूल आलं तसं रेग्युलर वापर केल्यानंतर खूप त्याचे छान रिझल्ट येतात.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9921839465.
आता हा आपला आज आपण 23व्या दिवशी व्हिडिओ घेतोय. कदाचित शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पुढच्या 2-3 दिवसात येईल. म्हणजे व्हिडिओ घेत असताना काही शेतकरी कमेंट करतात की तुम्ही तारीख सांगा. या प्लॉटची लागवड तारीख आहे 28 फेब्रुवारी 2025. व्हिडिओ घेत असतानाची तारीख आहे 23 मार्च 2025, म्हणजे 23व्या दिवशी व्हिडिओ घेतोय. आता तुम्ही फुटवा वगैरे सगळं बघितलं आणि व्हिडिओचा विषय आहे 15 ते 35 दिवसामध्ये चांगला फुटवा मिळवण्यासाठी कोणत्या आळवण्या केल्या पाहिजे आणि फवारणी काय केली पाहिजे जेणेकरून फुटवा चांगला, पानं आतमध्ये गोळा झाले नाही पाहिजे, वाढत्या टेम्परेचरमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन कसं केलं पाहिजे. तर आपण साधारणतः 19, 20, 21 दिवसाला पहिली आळवणी या व्हिडिओच्या माध्यमातून, पण पहिल्या 20 दिवसामध्ये कोणत्या 2-3 आळवण्या करायच्या त्याच्यासाठी खास व्हिडिओ मी दिलेले आहे उन्हाळी हंगामातले. ते व्हिडिओ तुम्ही पाठीमागं जाऊन बघू शकता. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे प्रथम आला असाल तर. आता आपण फुटवा मिळवण्यासाठी 19 किंवा 20, 21 दिवसाला पहिली आळवणी किंवा ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 4 किलो कम्फर्ट solution. त्यानंतर 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहे. नागाळीचा प्रादुर्भाव.
होऊ नये म्हणून झेडलेक्स 250 मिली, आबाशिन 100 मिली, कॉम्बिपट 100 ग्रॅम. परत 2 दिवस जाऊ द्या, परत ड्रिपच्या माध्यमातून काय ॲप्लिकेशन द्यायचं आहे तिथं द्यायचं एकरी 1 लिटर, एकरी 1 लिटर त्या ठिकाणी तुम्हाला 25-26व्या दिवशी प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत 5 किलो फिनोलेक्सचं 15-30-15. त्याच्यानंतर परत दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फवारणी करायची आहे. झेडलेक्स आबाशिन कॉम्बिफट नंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची चांगला फुटवा मिळवण्यासाठी. 200 लिटरला लिवोसिन सीसीचा वापर करायचा आहे. 200 लिटरला 150 ते 200 मिली लिवोसिन, त्याचप्रमाणे 500 ग्रॅम 05234 कॅब्रिओटॉप हे बुरशीनाशक 300 ग्रॅम. त्यानंतर परत 2-3 दिवस जाऊ द्या, म्हणजे 30, 32, 33, 34 दिवसाला ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 5 किलो 06020 500 gram boron. आणि दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशीच तुम्हाला फवारणी करायची त्या ठिकाणी. नीट लक्षात घ्या, महत्त्वाची फवारणी आहे. टुटा अप्सलोटा असेल, नागळे असेल, त्याचप्रमाणे कुठलाही थ्रिपचा मॉलिक्यूल असेल, म्हणजे थ्रिपच्या सकिंग पेजच्या विरोधात काम करणारा मॉलिक्यूल कोणता घेतला पाहिजे त्यासाठी फवारणी तुम्हाला करायची त्या ठिकाणी. मिओथ्रिन 250 मिली, ॲसिपेट 150 ग्रॅम. त्यानंतर 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर हे फुलं जे दिसत आहेत, हे फुलं येत आहेत, हे फुलं सेटिंग पूर्ण पंजा सेटिंग कसा झाला पाहिजे, पिवळे पडले नाही पाहिजे, त्यासाठी 200 लिटरला तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करायची. ताक 2 ते 3 लिटर, टचअप जे बुरशीनाशक आहे ते 500 ग्रॅम, त्याच्यासोबत बोरान 100 ग्रॅम आणि गूळ 100 ग्रॅम हा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्या. ज्यावेळेस हॅपी न्यूज 06020 बोरान देत आहे, त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मिओथ्रिन नंतर चौथ्या पाचव्या दिवशी, त्यानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला डावनी मिल्डू, पावडरी मिल्डू आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आणि कीटकनाशक त्याच्याबरोबर काय घेतलं पाहिजे त्या ठिकाणी इक्वेशन प्रो 100 मिली, डेलिकेट 100 मिली. परत 2-3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर सेटिंग व्हायला सुरुवात होईल, 38-40 दिवस तुमचा येईल, त्यावेळेस तुम्हाला वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम. ज्या ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट 50-55 दिवसाचे आहे, पाने गोळा होत आहेत, त्यासाठी चॅनलला प्रथम आला असेल तर पाने गोळा झाल्यानंतर काय करायचं किंवा गोळा होऊ नये म्हणून अगोदर काय करायचं ते व्हिडिओ दिले, त्याच्यासाठी चॅनलला प्रथम आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. परत एकदा चव्हाण साहेब तुमच्याकडे येतो. टोमॅटो पावसाळी हंगामामध्ये तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं, उन्हाळी हंगामात देखील लागवड केली आहे. आज 23 दिवसाचा प्लॉट आहे, मिरचीचा त्या बाजूला प्लॉट आहे, मिरचीचा देखील सुंदर प्लॉट आहे, पुढच्या 8-10 दिवसात सुरू होईल, त्याचा व्हिडिओ आपण घेतलाच होता.
हो.
एकंदरीत इतर महाराष्ट्रातील तुमचा त्र्यंबक जिल्हा असेल, त्र्यंबकेश्वर जिल्हा, आज आपण ज्योतिर्लिंगापैकी एक या ठिकाणी आपण उभे आहोत, पावनभूमीमध्ये उभे आहोत. एकंदरीत तुम्हाला काय वाटतं की डॉक्टर किसानचं मोबाईलवर आलेलं वेळापत्रक कुठल्याही पिकाला जर व्यवस्थितरित्या फॉलो केलं तर तुम्हाला आलेला अनुभव इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
निश्चितच <clears throat> तुम्ही दिलेलं रेग्युलर जर फॉलो जर केलं व्यवस्थित तर निश्चितच रिझल्ट आहे खूप छान आहे. आणि मी तर म्हणतो प्रत्येक शेतकऱ्याने या धावपळीच्या जगामध्ये युगामध्ये आता प्रत्येकाने शेड्यूल वापरणं गरजेचं आहे, ही काळाची गरज आहे. कारण प्रत्येक वेळी आपण लक्ष नाही ठेवू शकत, आपला आज हा प्लॉट आहे उद्या तो आहे, आपण प्रत्येक गोष्ट.
असं.
बरोबर. कुठंतरी मोबाईलमध्ये कोणीतरी सांगितलंय, म्हणजे Doctor Kisan असेल किंवा कोणी असेल, कोणाचं तरी चांगलं मार्गदर्शन घेतलं तर आपल्याला वाटतं बाबा आज हा फवारा दिलाय, एवढा मारून मोकळं व्हायचं, आपला प्लॉट चांगला राहील, निवांत झोपायचं, काही टेन्शन नाही.
बरोबर. बरोबर बस.
याबद्दल तुमचं काय मत?
हो, हेच मला सांगायचं तात्पर्य आहे का तुम्ही जसं आपण शेड्यूल त्यांनी दिलेलं तुमच्याकडनं आलेलं ते व्यवस्थित फॉलो करणं, प्लॉट व्यवस्थित होणार.
होतो ना व्यवस्थित?
हो हो.
आज 23 दिवसात एवढ्या भर उन्हामध्ये फुटवा वगैरे 4-4 5-5 6-6 फुटवे हे आपण बघतोय, 1 2 3 4 5 6 फुटवे फुलांची संख्या आहे. या सगळ्या गोष्टी जर खरोखर चांगलं वेळापत्रक आणि चांगलं वेळापत्रक येत आहे, चांगले रिझल्ट येत आहेत तरच फॉलो करा, असं माझं देखील मत आहे. मी तुम्हालाही जबरदस्ती करत नाही किंवा संपूर्ण यूट्यूब चॅनलला जे फॉलोअर आहेत त्या सगळ्यांना एकच विनंती आहे की कुठंतरी जर रिझल्ट येतोय, काहीतरी जमिनीतून देतोय, काहीतरी फवारणी करतोय कुठल्या तरी रोगावर, त्याचा रिझल्ट येतो का नाही त्याची शहानिशा केल्याशिवाय आपल्या पिकामध्ये त्या गोष्टी करू नका आणि आपला अतोनात खर्च वाढू नका. एवढाच एक मोठा सारांश आजच्या व्हिडिओमधून देत असताना व्हिडिओचा शेवट करताना परत एकदा व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.